नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण खूप छान सेवा करता आहात याबद्दल काही शंकाच नाही. अशीच सेवा तुम्ही अखंड चालू ठेवा, त्यातच तुमचं कल्याण आहे आणि त्यानंच आपण तारून जाऊ. जरी कोणी काहीही सांगितलं ना, यात काय आहे त्यात काय आहे, यानं काय होणार त्यानं काय होणार असं म्हटलं ना तरी तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका. कारण महाराजांची सेवा आपण जितकी वाढवू ना तितकी थोडीच आहे. तो फार मोठा आहे, अमर्यादित आहे. त्याला पाहायला तशीच सेवासुद्धा फार मोठी करायला पाहिजे. आपण त्या महाराजांना पाहण्यासाठी तशी मोठी शक्तीही आपल्याला लागेल. बघा, अर्जुनाला श्रीकृष्ण परमात्म्याने दिव्य दृष्टी देऊन दर्शन घडवले होते. ती दिव्य दृष्टी आपल्याजवळ नाही, पण ती मिळवण्याची शक्ती मात्र आपल्याजवळ नक्कीच आहे. मैत्रिणींनो, भक्तीची प्रगती ही खरी शक्ती आणि त्याकरिता आपण अखंड नामस्मरण हेच खरं साधन असतं. मैत्रिणींनो, महाराजांनी आपल्या घरातला कुणीतरी आहे याबद्दल, महाराज आपल्या घरातले कुणीतरी आहेत याबद्दल आपण खात्री बाळगायची. त्यांना तुम्ही आपली सर्व सुखदुःख सांगायची. तसंच दिवसाकाठी एकदा तरी महाराजांच्या पुढं उभं राहून त्यांना अनन्य भावाने शरण जायचं. तसंच दिवस आपला खूप आनंदात जातो आणि तुमचं सर्व दुःखसुद्धा दूर होऊन जातं. आपलं ज्ञान, शक्ती, वैभव, सत्ता त्यांच्यापुढे काहीच नाही. तेव्हा या सर्वांचा विसर पडून त्यांना आपण शरण जायचं आणि त्यांच्याजवळ प्रेम मागायचं. बघा कसं मागायचं, तर देवा, आम्ही जे तुझं दर्शन घेतो ते सर्व बाह्य स्वरूपाचं आहे आणि तुझे आम्हाला खरं दर्शन घडव आणि आम्ही अवगुण संपन्न असू, तुझे दर्शन व्हावे एवढी सेवा आमच्याजवळ नाही, परंतु तू आता आम्हाला क्षमा कर. यापुढे देवा कितीही संकट येवोत, आमच्या प्रारब्धाचे भोग आम्ही तुझ्या नामात आनंदाने भोगू. जे काही व्हायचं असेल ना ते होऊ दे, आमचं समाधान टिकून तुझ्या नामात आमचं प्रेम राहील एवढी तुझी कृपा असू दे. खरोखर परमेश्वर भक्तांचे मन पाहतो. आपले महाराज भक्तांचे मन पाहतात, त्यांचा भाव पाहतात. एरवी तो त्यांच्याजवळ असतो. जो श्रद्धेने परमेश्वराचं चिंतन करतो ना त्याला परमेश्वर जवळ असून आपल्याला तो मदत करायला सिद्ध आहे याची खात्रीच असते बघा. आता आपल्याकडे दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे श्रद्धेचा आणि दुसरा मार्ग म्हणजे अनुभवाचा. आता समजा जर आपण एका गावी पायवाटेनं गेलो तर फक्त 3 मैलाचं अंतर आणि मोटारच्या रस्त्याने गेलो तर 10-12 मैलांचं अंतर पडतं. तर श्रद्धा ही त्या पायवाटेसारखी असते, म्हणजे तिने जर चालत गेलं ना तर ते अंतर आपलं कमी पडेल. मोटारीचा मार्ग म्हणजे अनुभवाचा मार्ग, म्हणजे मोटार कुठे रस्त्यात बिघडली किंवा वाटेत कुठे अडथळा आला, प्रगती आपली थांबते. त्याप्रमाणे अनुभवात काही चुकले की आपली प्रगती खुंटते. तेव्हा शक्यतो आपण श्रद्धेचा मार्ग पत्करायचा. सद्गुरूंच्या शब्दांवर विश्वास ठेवून श्रद्धेने आणि प्रेमाने आपण त्यांचं नामस्मरण करत राहायचं. भगवंतांचं, आपल्या महाराजांचं नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार झालेला आहे मैत्रिणींनो. तर आजचा विषय आपल्या व्हिडिओचा तो म्हणजे आपण आपल्या स्वामी महाराजांना प्रश्न कसा विचारायचा किंवा स्वामी महाराज आपले मनातील प्रश्न ओळखतात का किंवा आपल्याला मार्ग दाखवतात का. तर यासाठी पूर्वी बघा देवाला कौल लावणं किंवा कौल पाहणे हा प्रकार होता. तर देवाला कौल लावणे हा भविष्य पाहण्याचाच एक प्रकार आहे. याचं उत्तर तुम्हाला हो किंवा नाही मिळतं. आता कौल प्रकार दोन प्रकारचे असतात, म्हणजे आपण देवांना प्रश्न दोन प्रकारे विचारू शकतो. तर काय करायचं बघा, सर्वप्रथम सकाळी आपण उठल्यानंतर जी स्वामी महाराजांची नित्यसेवा दररोज करतो, जसं की क्रमशः 3 अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचे 3 अध्याय आपण नित्यनियमाने पठण करतो आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करत असतो. तर प्रत्येक सेवेकरी ही सेवा करतच असतो आणि अशी सेवा आपण त्या दिवशी, ज्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना प्रश्न विचारायचा आहे, कौल लावायचा आहे, त्या दिवशी आपण ही सेवा करायची सकाळी सर्वप्रथम. आणि त्याच्यानंतर काय करायचं, आसनावर बसायचं, सर्वप्रथम गणपतीची सेवा करायची, गणपतीची पूजा करायची आणि त्याच्यानंतर आपल्या महाराजांची पूजा करायची. आसनावरती आपण बसलेलोच असतो, तेव्हा काय करायचं, 2 फुलं घ्यायची आणि ती फुलं देवाच्या, आपल्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर आपण काय करायचं, जर मूर्ती असेल तर ज्या मूर्ती आहे आपली त्या मूर्तीच्या उजव्या खांद्यावर एक आणि डाव्या खांद्यावर एक अशी ती 2 फुलं आपण ठेवून द्यायची. आणि नंतर काय करायचं बघा, घंटा वाजवायची, आरती करायची, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि आपल्या देवाला, आपल्या स्वामी महाराजांना आपण आव्हान करायचं आणि देवाचं थोडा वेळ आपण ध्यान करायचं आहे. साधारणपणे प्रत्येकाच्या मनात असा प्रश्न येतो की आपली मनोकामना पूर्ण होईल का, हाच कौल प्रश्न बहुतेकांचा असतो.
जे काही आपली इच्छा आहे ती पूर्ण होईल की नाही, किंवा तुमचं एखादं स्वप्न असेल ते पूर्ण होईल की नाही, तर यासाठी आपण काय करायचं, उजव्या बाजूचं फूल जर तुम्ही प्रार्थना करत असताना उजव्या बाजूचं फूल जर खाली पडलं तर मनोकामना पूर्ण होणार हे त्याचं उत्तर असतं. आणि जर डाव्या बाजूचं फूल खाली पडलं ना तर ती मनोकामना पूर्ण होणार नाही असं समजायचं. मग कोणतीही तुमची मनोकामना असेल ती फुलाद्वारे आपण तिथे स्वामी महाराजांना सांगायचे आहे. म्हणजे उजव्या बाजूचं फूल म्हणजे हो आणि डाव्या बाजूचं फूल म्हणजे नाही, अशा प्रकारे आपण आपल्या स्वामी महाराजांना आपला प्रश्न विचारू शकतो. किंवा अजून एक उपाय मी तुम्हाला सांगते दुसरा, तर तुम्ही काय करू शकता बघा, आपण सरळ प्लेन कागद घ्यायचा, सफेद रंगाचा पांढरा शुभ्र कागद असा घ्यायचा. त्या कागदावरती आपल्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण व्हाव्या असं आपल्याला वाटतंय, किंवा आपला एखादा प्रश्न आहे की समजा उदाहरण म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी सांगते, तुमचं घर होईल की नाही, किंवा तुमचे मुलं अभ्यासात हुशार होतील की नाही, किंवा तुमच्या मुलांचं करिअर होईल की नाही, किंवा तुमच्या मुलांचं लग्न कधी जुळेल वगैरे, असा जो काही प्रश्न असेल तुमचा, तो प्रश्न तुम्ही त्या कागदावरती लिहायचा आहे. दोन चिठ्ठ्या बनवायच्या, एकामध्ये लिहायचं की तुमचा जो काही प्रश्न आहे तो होकारार्थी लिहायचा आणि दुसऱ्या चिठ्ठीवरती तुम्ही तो प्रश्न नकारार्थी लिहायचा. अशा प्रकारे दोन चिठ्ठ्या करायच्या आणि त्या चिठ्ठ्या स्वामींच्या चरणी सकाळी जेव्हा आपण सेवा करतो ना तेव्हाच ठेवून द्यायच्या. आणि सर्व सेवा करून झाल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला 11 माळी जप आणि स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ याचं पठण करायचं, नित्यनियमाची सेवा करायची. आणि मग काय करायचं, संध्याकाळी आपल्या घरात कोणतीही लहान मुलं असतात बघा आपल्या घरी, तर कोणत्याही एखाद्या लहान मुलाला सांगायचं त्यामधली एखादी चिठ्ठी उचलायला, आणि ती चिठ्ठी उचलून मग आपण पाहायचं की त्यामध्ये काय आहे ते, म्हणजे तुमचा प्रश्न होकारार्थी उत्तर आहे की नकारार्थी आहे हे तुम्ही पाहायचं आहे. हा बऱ्याच सेवेकरांना अनुभव आलेला आहे, हा अतिशय सत्य असा अनुभव आहे. तुम्हीही नक्कीच प्रयत्न करून बघा, हा तुमचा अनुभव नक्कीच यशस्वी होऊ शकेल. प्रकारे स्वामी महाराजांना तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर विचारू शकता, पण यासाठी हे करण्यासाठी मात्र स्वामींच्याबद्दल मनामध्ये आपल्या श्रद्धा, भक्ती आणि विश्वास असायला हवा, तरच हे काम तुम्ही करू शकता. जर तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची स्वामी भक्ती नसेल, विश्वास नसेल, तर तुम्हाला याचा प्रत्यय येणार नाही, अनुभव येणार नाही. म्हणून तुमच्या मनामध्ये स्वामींबद्दल भक्ती असायला हवी, श्रद्धा असायला हवी आणि विश्वाससुद्धा असायलाच हवा. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी.